Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C गुरु ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. ऐकूया आजचं विचारधन. कोणाच्याही सावलीखाली उभं राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. आत्ताचा क्षण पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या एकोणतीस मार्चच्या दिनविशेष या सत्रात. ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली साहित्यिक, शिक्षणतज्ज्ञ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू नागनाथ कोतापल्ले यांचा जन्म झाला. हे मराठी भाषेतील लेखक, कवी व समीक्षक आहेत. राजभाषा मराठीचे धोरण ठरविण्यासाठी शासनाने स्थापन केलेल्या समितीचे ते अध्यक्ष आहेत. आजच्याच दिवशी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी तेलुगू देसम पक्षाची स्थापना करण्यात आली होती. हा भारतातील आंध्र प्रदेश राज्यातील लोकप्रिय पक्ष असून एन टी रामाराव यांनी एकोणतीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी त्याची स्थापना केली होती. चंद्राबाबू नायडू हे या पक्षाचे अर्वाचीन नेते आहेत. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्त्याण्णव साली सामाजिक कार्यकर्त्या आणि भारतीय कला व संस्कृतीच्या पुरस्कर्त्या पुपुल जयकर यांचं निधन झालं. भारत सरकारने त्यांना एकोणीसशे सदुसष्ट साली पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित केले होतं. त्यांचा जन्म अकरा सप्टेंबर एकोणीसशे पंधरा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे तीस साली प्रभातचा खुनी खंजीर हा चित्रपट मुंबईत प्रदर्शित झाला होता. एकोणीसशे एकोणतीस रोजी रंगभूमी आणि चित्रपट कलाकार उत्पल दत्त यांचा जन्म झाला. ते हिंदी आणि बंगालीमधील एक उत्तम अभिनेते होते. त्यांचा मृत्यू एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे एकोणसत्तर मध्ये दिल्लीचे नगर रचनाकार सर एडविन ल्युटन्स यांचा जन्म झाला. त्यांच्या योगदानाची ख्याती म्हणून नवी दिल्लीला ल्युटन्स दिल्ली असेही म्हणतात. त्यांचा मृत्यू एक जानेवारी एकोणीसशे चौवेचाळीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सव्वीस मध्ये अर्थशास्त्रज्ञ व विनोदी लेखक पांडुरंग लक्ष्मण तथा बाळ गाडगीळ यांचा जन्म झाला. हे पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य, सिम्बॉयसिस या संस्थेचे उपाध्यक्ष तसेच विनोदी लेखक होते. विनोदी साहित्याबरोबरच त्यांनी अर्थशास्त्रीय लिखाण तसेच अनुवादही केले होते. वळचणीचं पाणी हे त्यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. त्यांचा मृत्यू एकवीस मार्च दोन हजार दहा रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे सत्तावन्न साली बंगाल नेटिव्ह इन्फंट्रीच्या चौतीसाव्या तुकडीतील शिपाई मंगल पांडे याने ईस्ट INDIA कंपनीतील ब्रिटिश अधिकाऱ्यांवर गोळ्या झाडल्या.
पुढे आठ एप्रिल अठराशे सत्तावन्न रोजी त्यांना फाशी देण्यात आली. आजच्याच दिवशी पंधराशे बावन्न साली शिखांचे दुसरे गुरु अंगद देव यांचं निधन झालं. ते पंधराशे एकोणचाळीस ते पंधराशे बावन्न या काळात शिखांचे गुरु होते. अठराशे एकोणपन्नास साली ब्रिटिश साम्राज्याने पंजाब ताब्यात घेतले. या युद्धाला दुसरे अँग्लो शीख युद्ध असं म्हटलं जातं. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठरा साली वॉलमार्टचे निर्माते सॅम वॉल्टन यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू पाच एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाला. एकोणीसशे त्रेचाळीस साली इंग्लंडचे पंतप्रधान जॉन मेजर यांचा जन्म झाला. हे एक ब्रिटिश राजकारणी व युनायटेड किंगडमचे माजी पंतप्रधान आहे. मेजर क्रिकेटचा मोठा चाहता असून त्यांनी क्रिकेटबद्दल लिहिलेल्या मोर दॅन अ गेम या पुस्तकाला पुरस्कार मिळाला आहे. दोन हजार चौदा साली इंग्लंड आणि वेल्समध्ये प्रथम समलिंगी विवाह झाले. दोन हजार तेरामध्ये समलिंगी विवाहासाठी कायद्याने मान्यता देण्यात आली होती. आजच्याच दिवशी एकोणीसशे तीस साली मॉरिशसचे पंतप्रधान अनिरुद्ध जगन्नाथ यांचा जन्म झाला. त्यांनी पंतप्रधान आणि राष्ट्रपती या दोन्ही पदांचा कार्यभार सांभाळला आहे. आजच्याच दिवशी पंधराशे एकसष्ट साली मुघल बादशाह अकबर यांनी मालवा प्रांताची राजधानी सारंगपूर येथे हल्ला करून तेथील सुलतान बाज बहादूर यांचा पराभव केला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणचाळीस साली प्रसिद्ध चित्रपट अभिनेता व हास्य कलाकार सय्यद इश्तियाक अहमद जाफरी उर्फ जगदीप यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली भारतीय व्यावसायिक गोल्फ खेळाडू अदिती अशोक यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आमचं DINVISHESH हे सत्र. परीक्षेची जोरदार तयारी करण्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचंय तर रेडिओ MPSC गुरु ऐकायचंय. कानात हेडफोन टाका किंवा फोन स्पीकरला लावा आणि रेडिओ MPSC गुरु ऐका आणि परीक्षेची जोरदार तयारी करा. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. आणि हो, तुमचे फीडबॅक द्यायला विसरू नका. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero.